बुलढाण्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. काही दिवसांपूर्वी बुलढाण्यात झालेल्या केस गळती प्रकरणानंतर आता लोकांची नखं गळून पडत असल्याचं दिसून आलंय. शेगाव तालुक्यातील बोंडगाव परिसरातून हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. बुलढाण्याच्या शेगाव तालुक्यातील केस गळती प्रकरण 3 महिन्यांपूर्वी समोर आलं होतं. बोंडगाव इथं केस गळतीचा पहिला रुग्ण आढळून आला होता. त्यानंतर परिसरात भीतीचं वातावरण पसरले होते. त्याच बोंडगावात केस गळतीनंतर आता नागरिकांच्या बोटाची नखं गळून पडत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. केस गळती संदर्भात 2 महिने उलटल्यानंतरही ICMRचा अहवाल आला नाही, तोपर्यंतच हे नवीन नख गळतीचा प्रकार सुरू झालाय. बोंडगावसह परिसरातील इतर गावात देखील लोकांची बोटांची नखं गळून पडत आहेत. नेमका हा प्रकार काय आहे हे अजून समजू शकलेलं नाही. आरोग्य विभागानं या प्रकरणी तातडीने लक्ष घालून तपासणी करणं आणि यामागची कारणं जाणून घेणं गरजेचं असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. Shivshahi News प्रतिनिधी प्रतीक सोनपसारे, बुलढाणा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.